नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांच्या काही नीटच्या फॉर्म संदर्भात ज्या शंका आहेत त्या शंकाचा आपण या ठिकाणी निरसन करण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप विद्यार्थ्यांनी मला असं विचारलं, सर सर आम्ही आता नीटचा फॉर्म सबमिट केलेला आहे, भरलेला आहे, परंतु आमच्या फॉर्ममध्ये आमच्याकडून काहीतरी चुका झालेल्या आहेत. जसं की आधार कार्डवर स्पेलिंग मिस्टेक आहे, परमनंट ॲड्रेस व करंट ॲड्रेस हा वेगळा वेगळा अपलोड झालेला आहे, मार्कशीटवर जन्मतारीख चुकीची आहे आणि ती अपलोड झालेली आहे, काही विद्यार्थ्यांनी स्टेटचं कास्टचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे, तर काही विद्यार्थ्यांनी नऊ फिंगर्स अपलोड केलेले आहेत. म्हणजे आपल्याला दहा फिंगर्स अपलोड करणं गरजेचं आहे, पण काही जणांनी नऊ फिंगर्स अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांच्या अशा देखील शंका होत्या की आम्ही जी आमची साईन आहे ती साईन आम्ही निळ्या पेनानं केलेली आहे. मग या सर्व शंका संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी जरी त्यांच्याकडून काही चुका झालेल्या असतील, समजा स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, आईच्या किंवा वडिलांच्या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, किंवा जे तुमचं दहावीचं मार्कशीट आहे किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्या सं त्याच्यावरची जी तुमचं जे नाव आहे तसं तुम्ही नाव टाकलेलं नाही आहे, किंवा तुमच्या बोटाचे जे ठसे आहेत ते ठसे तुमचे नीट उमटलेले नाही आहेत, किंवा तुमची जी साईन आहे किंवा साईन तुमची नीट अपलोड झालेली नाही आहे, किंवा नीटच्या फॉर्मवर तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुमच्याकडून चुकीची टाकली गेलेली आहे, तरी ह्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी फॉर्म सबमिट केलेला आहे त्यांना एक N T A second chance देतो. सेकंड चान्स म्हणजे आपला नीटचे फॉर्म सात फेब्रुवारीपासून ते सात मार्चपर्यंत आपला नीट फॉर्म भरण्याची आपली शेवटची मुदत आहे. मुदत संपल्यानंतर मुदत संपल्यानंतर एक आठ मार्च ते अकरा मार्च असे तीन दिवस तुम्हाला करेक्शन विंडो ओपन राहते. मी अजून एकदा सांगतो, एक आठ मार्च ते अकरा मार्च हे तीन दिवस करेक्शन विंडो ओपन राहते. या विंडोमध्ये जाऊन आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत, तुमच्याकडे जे ॲप्लिकेशन फॉर्म आलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही फीज पे करता आणि फीज पे केल्यानंतर जे ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे येतो त्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी नीट चेक करायच्या आहेत. आपल्याला जर असं काही वाटत असेल की बाबा माझी जन्मतारीख चुकीची आहे किंवा मी माझ्या आईचं नावाची स्पेलिंग चुकीची केलेली आहे, माझ्या स्वतःच्या नावाची स्पेलिंग चुकीची केलेली आहे, मी जे अपलोड केलेले माझे बोटाचे ठसे आहेत ते नऊच माझ्याकडून अपलोड झालेले आहेत, किंवा साईन तुमची अपलोड झालेली नाही आहे, किंवा तुमचा फोटो आहे तो फोटो अपलोड झालेला नाही आहे, अशा कुठल्याही जर तुमच्या गोष्टी तुमच्याबरोबर झालेल्या असतील तर तुम्ही आठ ते अकरा, आठ मार्च ते अकरा मार्च या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमच्या ज्या झालेल्या चुका असतील त्या चुका तुम्ही करेक्ट करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जे log in I D password आहे त्यांना तुम्ही एन टी एच्या पोर्टलवर जाऊन नीट यू जीचा ॲप्लिकेशन फॉर्मच्या लिंकवर जाऊन तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आठ मार्च ते अकरा मार्चमध्ये जाऊन तुमच्या ज्या गोष्टी अनअपलोडेड असतील किंवा ज्या चुकीच्या झालेल्या असतील तर त्या तुम्ही चुका सुधारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आहे आणि घाबरून जायची गरज नाही आहे. जरी काही तुमच्या चुका झाल्या असतील तर एन टी ए तुम्हाला सेकंड चान्स देतो. त्यामुळं तुम्ही निवांत राहायचं आहे, निश्चिंत राहायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासावर फोकस करायचा आहे. अशा पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या फॉर्म चुकीच्या संदर्भातल्या ज्या शंका आहेत त्या शंकेचं निरसन आपण करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत केलेला आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केलेला नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स त्याचप्रमाणे कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे. नीट यू जीचा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत ऑल इंडिया असेल किंवा महाराष्ट्र स्टेट असेल सगळी काउन्सिलिंग तुमची आम्ही करून देतो. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.